नगर मनमाड महामार्गावर खड्ड्यांचा कहर, तरुणाचा जागीच मृत्यू. अंधारात खड्ड्यात घसरून दुचाकीस्वार ठार, नागरिकांमध्ये संतापाची लाट. नगर मनमाड महामार्गावर पुन्हा एकदा खड्ड्यांनी जीव घेतलाय. दिनांक 28 ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे 10 वाजता येवला नाका येथील बजाज शोरूम समोर झालेल्या अपघातात आदित्य कैलास देवकर, वय वर्ष 29, राहणार इंदिरापथ गणपती मंदिर परिसर कोपरगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली असून ठिकठिकाणी खोल खड्डे पडले आहेत. त्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यानं रस्ता ओळखता येत नाही. याशिवाय रस्त्यावर प्रकाश योजनेचा अभाव असल्यानं रात्री वाहन चालकांना मार्ग समजत नाही. अशाच अंधारात आदित्य देवकर हे आपल्या दुचाकीवरून जात असताना एका खड्ड्यात घसरले. त्याचवेळी अज्ञात वाहनानं त्यांच्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आणि प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. नागरिकांनी सांगितलं की हा महामार्ग वर्षानुवर्ष अपघातांचा केंद्रबिंदू बनला असून अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरी देखील संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. ही बाब संतापजनक असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं. या भीषण घटनेनंतर नागरिकांनी तातडीनं महामार्गावरील खड्डे बुजवावेत, योग्य प्रकाश योजना उभारावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. प्रशासनानं आता तरी जागं होत या मृत्यूच्या सापळ्याचं रूपांतर सुरक्षित मार्गात करावं अशी जनतेची अपेक्षा आहे.